Parbhani Lok Sabha मतदारसंघाच्या लढतीचं चित्र आता हळूहळू स्पष्ट होऊ लागलं आहे. सुरुवातीला दोन दिग्गजांमध्ये लढत होईल असं वाटत असतानाच आता या लढतीमध्ये तिसरा तगडा उमेदवार दाखल झाला आहे. महाविकास आघाडीचे खासदार संजय जाधव, महायुतीचे महादेव जानकर आणि मराठा समाजाचे नेतृत्व असलेले समीर दुधगावकर हे आता या निवडणुकीत उतरले आहेत. महाविकास आघाडीकडून यापूर्वीच विद्यमान खासदार संजय जाधव यांनी प्रचाराला सुरुवात केली होती. उद्या ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी मोठं शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी देखील संजय जाधव यांनी केली आहे. गेल्या 10 वर्षापासून जाधव हे खासदार असल्यानं त्यांना उमेदवारी निश्चित मानली जात होती. त्यानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यांनी आज मोठं शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह पंकजा मुंडे, बबनराव लोणीकर आदी नेते मंडळींची उपस्थिती होती. या दरम्यानच या निवडणुकीत मराठा समाजाच्या आंदोलनातून पुढे आलेले नेतृत्व आणि राजकीय वारसा लाभलेले समीर दुधगावकर हे या निवडणुकीत उतरले आहेत. त्यांनी मराठा समाजाच्या युवकांच्या आग्रहाखातर ही निवडणूक लढण्याचा निर्धार केला आहे. समीर दुधगावकर यांचे वडील माजी खासदार, माजी मंत्री गणेशराव दुधगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली ते ही निवडणूक लढत आहेत. मराठा समाजाच्या युवा वर्गाचा पाठिंबा त्यांना मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं असून समीर दुधगावकर आणि गणेशराव दुधगावकर यांनी नुकतीच वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन पाठिंबा देण्याबाबत बोलणी केल्याचं समजतं. प्रकाश आंबेडकरांनीही त्यांच्याशी सकारात्मक बोलणी केली असल्याचं सांगण्यात येत आहे. एकंदरच खासदार संजय जाधव, महादेव जानकर यांच्या लढतीत आता समीर दुधगावकर हा तिसरा तगडा उमेदवार आला आहे. त्यामुळं निवडणुकीची गणितं बदलणार असल्याचं बोललं जात आहे.